बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी जम्मू काश्मीरमधून. शोपियान जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये मोठी चकमक झाली आहे. 3 दहशतवाद्यांचा या चकमकीत खात्मा करण्यात आलाय. लपलेल्या दहशतवाद्यांचा सैन्यावर गोळीबार देखील आहे. केलारमधील जंगलात हे दहशतवादी लपले होते. या गोळीबारात लष्कर ए तोयबाचे 3 दहशतवादी मारले गेलेत. दहशतवाद्यांची ओळख पटवण्याचं सध्या काम सुरू असल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. लष्कर ए तोयबाचे 3 दहशतवादी यांचा खात्मा करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. जम्मू काश्मीरच्या शोपियान जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक झाली आहे. 3 दहशतवाद्यांचा यात खात्मा करण्यात आलेला आहे. शोपियानमध्ये हे दहशतवादी लपून बसले होते आणि यांनी सैन्यावरती गोळीबार केला. त्यानंतर केलारमधील जंगलात लपलेल्या या दहशतवाद्यांना अखेर सैन्य दलानं शोधून काढलं आणि त्यानंतर त्यांचा खात्मा करण्यात आलाय. या गोळीबारात लष्कर ए तोयबाचे 3 दहशतवादी मारले गेले असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे सध्या या संपूर्ण परिसरामध्ये तणावाची स्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच लष्कर ए तोयबाचे 3 दहशतवादी ठार झाल्यानं भारतीय सैन्याला मोठं यश आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक झाली. यामध्ये लपलेल्या दहशतवाद्यांनी भारतीय सैन्यावरती गोळीबार सुरू केला आणि त्यानंतर भारतीय सैन्यानं देखील या दहशतवाद्यांना चोख असं उत्तर दिलं आणि त्यानंतर भारतीय सैन्यानं 3 दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे.
बिल्कुल हम इस टाइम ग्राउंड जीरो पे मौजूद है। मैं आपको बता दूं, सुरक्षा बल के जवानों को एक स्पेसिफिक इनपुट मिला था कि इलाके केलर में कुछ आतंकवादी छुपे हैं। जो फौज है वो सस्पेक्टेड स्पॉट की ओर चली गई तो छुपे हुए आतंकवादियों ने सुरक्षा बल के जवानों पर अंधाधुंध गोलियां चलाई और मुठभेड़ जो है वो शुरू हो गई थी। आपको बता दूं, इस इलाके को तमाम एंट्री एग्जिट को पॉइंट्स को फिलहाल सील कर दिया गया है। आपको बता दूं, इस एनकाउंटर बताया यही जा रहा है 3 आतंकवादियों को जो फौज ने ढेर कर दिया गया है और फिलहाल जो है सर्च ऑपरेशन जो है वो लगातार जारी है। आपको बता दूं, ये जंगली इलाका है, उस इलाके में जो है आतंकवादी छुपे हुए थे और जो ही जो फौज है वो उस स्पॉट की ओर चली गई तो वहां से जो है आतंकियों ने अंधाधुंध गोलियां चलाई जो है, उसके बाद जो है उन आतंकियों को फौज ने मार गिराया है। बिल्कुल इस टाइम हम ग्राउंड जीरो पे मौजूद है और मेरा कैमरा आपको दिखाने की कोशिश कर रहा है कि किस तरीके से यहाँ पर सुरक्षा बल के जवानों ने तमाम एंट्री एग्जिट पॉइंट को सील कर दिया गया है और सर्च ऑपरेशन जो है वो लगातार जारी है। ग्राउंड जीरो से Jai Maharashtra के लिए मैं शाह जुनैद।